नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील रोहना येथे शिक्षण विभाग पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर अंतर्गत मांजरी मसला व सुलतानपूर केंद्राचा तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा रोहना येथे नुकताच पार पडला. बीटस्तरीय क्रीडा महोत्सवात तसेच तालुकास्तरीय खेळांमध्ये वंशिका प्रदीप रघुते हिने उंच उडी व लांब उडीमध्ये विजयी झाल्याने मान्यवरांच्या कौतुकास पात्र ठरली. यात एनस शाळेतील क्रीडा शिक्षक मनोहर चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थिनीने शाळेच्या विद्यार्थ्यांचे व मुख्याध्यापक प्रशांत खरवडे, परमानंद वैभव व प्रतिभा राऊत मॅडम व सर्व शिक्षकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. समारोप कार्यक्रमाला म्हणून अध्यक्ष कल्पनाताई वानखडे, केंद्रप्रमुख मांजरी मसला हे उपस्थित होत्या. बक्षीस वितरण डॉक्टर स्वप्नील मालखेडे, तालुका आरोग्य अधिकारी नांदगाव खंडेश्वर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून दीपकजी कोष्टी, केंद्र प्रमुख सुलतानपूर, केंद्र प्रमुख सूरज मंडे सर, क्रीडा संयोजक तसेच नांदगाव परिसरातील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत समारोप कार्यक्रम पार पडला. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.